नमस्कार, आपण पाहता Shabdmat news channel. आज आता आपण विभा- विभाग आयुक्त कार्यालयामध्ये आहे. आता दोन आठ दिवसा अगोदरच विभाग आयुक्त आयुक्ताच्या पी एला कुत्र्यांनी चावलं होतं. त्यांना अक्षरशः अ, त्याचे जे त- औषध घ्यावं लागले. या विभाग आयुक्त कार्यालयामध्ये अक्षरशः पाहू शकतात तुम्ही, आणि किती दहा बारा कुत्रे इथं आहे. कुठेतरी कोणत्याही अधिकाऱ्याला ते चावू, कोणत्याही वेळी चावू शकतात. त्याच्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्याला इजा होऊ शकते. विभाग आयुक्त कार्यालयामध्ये असे कुत्रे उत्पात करत आहेत. महानगरपालिका प्रशासन याच्याकडे लक्ष नाही देत आहे. बऱ्याच कुत्र्याचा आतंक वा- आपल्या शहरामध्ये झालेला आहे. कुठेतरी अं, महानगरपालिका आयुक्ताने महानगरपालिका आयुक्ताचे जे जे डॉग व्हॅन आहे त्याच्यामुळं अं, हा दुर्लक्ष आहे. ते कुठेतरी महानगरपालिका आयुक्तांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाही तर विनाकारण आयुक्ताला, विभाग आयुक्ताला पण कुत्रे चावू शकतात. पाहू श- पाहू शकतात तुम्ही किती कुत्रे या भागामध्ये. आता या सरकारी कार्यालयामध्ये एवढे कुत्रे आहे, त्याच्यामुळे कर्मचाऱ्याला धोका निर्माण होऊ शकतो आणि जे कर्मचारी इथं काम करतात कुठेतरी त्यांना याच्यावर Dainik Shabdmat आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
रुको अमजद, ओ अजमत भाई, रुको, पीटीसी मारो.